मनाला गुंतविण्याचा विषय संतांनी जास्त प्रमाणामध्ये सांगितलेला आहे. मन हे ईश्वरामध्ये गुंतून राहावं याच्यासाठी त्यांचा आग्रह राहिलेला आहे. तर आपण आज थोडंसं याच गोष्टीवर विचार करूया की काय गरज आहे, नेमकं काय होतं मन ईश्वरामध्ये गुंतविल्यामुळं. आपल्या एक व्यावहारिक जीवनामध्ये आपण जर याच्याविषयी विचार केला तर आपण अनेक प्रकारच्या व्यक्तीच्या संगतीमधून जातो, अनेक प्रकारचे विषय आपल्यासमोर येत असतात आणि आपल्या लौकिक जीवनाची एक धावपळ याच्यामध्ये आपण असतो. आता काय होतं हे सगळं चालू असताना आपलं जे मन आहे त्याचं कामच हे असतं की चालू विषय जो आपल्यासमोर आला त्या विषयाला अनुसरून आपल्या आतमध्ये ज्या काही स्मृती आहेत तर त्या ते जागं करतं आणि त्या स्मृतीशी समोरच्या विषयाचं नातं जोडून ते मन आपल्याला ते दाखवत असतं. तर अशा पद्धतीने मन हे अनंत स्मृतीमध्ये सतत भटकत असतं. कधी आपण रिकामे असलो तरी कधी कोणत्या विचारामध्ये ते आपल्याला घेऊन जातं तर कधी कोणत्या. आपण तर हेतुपुरस्सर असं विचारामध्ये आपल्याला भटकायचं नसतं, पण हे मन आपल्याला घेऊन जातं आणि तशा प्रकारचे विचार क्षणाक्षणाला आपल्यामध्ये येत असतात. आता हे जे आहे की विचारामध्ये स्वतःला घेऊन जाणं आणि वेगवेगळ्या विषयामध्ये ते फिरवणं हे मनाचं काम कधीच थांबलेलं नसतं. अगदी चोवीस तास हेच चालू असतं की कधी हा विषय तर कधी तो विषय तर कधी तो विषय, अशा अनेक विषयाला ते स्पर्श करेल आणि ते आपल्याला भटकवत असतं. आपली इच्छा असो का नसो आपल्यालाही त्याच्यासोबत भटकावं लागतं. तर मनाचं हे जे भटकणं आहे हे त्याच्या स्मृतीमध्ये असतं. अनंत स्मृतीचं भांडार आहे आपल्या शरीरामध्ये, या आपल्या डोक्यामध्ये. तर याच्यामध्ये ते कोणतीही स्मृती घेऊन सवयीप्रमाणे ते भटकत असतं. तर या भटकण्याने ते काय करतं की आधीच जे आपल्याकडे आहे त्याचाच विस्तार करतं ते, किंवा त्यालाच ते दृढ करतं किंवा तेच ते वाढवतं.
तर ही जी मनाची सवय आहे ही आधी तर आपल्याकडे स्मृती आहेत आणि मन आणखीन त्या स्मृतीमध्ये भर टाकतं. ज्या गोष्टी मला बेचैन करतात किंवा अनावश्यक आहेत किंवा त्याचा काही अर्थ नाही, तर अशा गोष्टीमध्ये भटकण्याची मनाची सवय असते आणि ते सतत या स्मृतीमध्ये भटकत असतं. आता संत महापुरुषांनी ज्यांनी जीवन जाणलं, ज्यांनी शांतता प्राप्त केली, समाधान ज्यांना सापडलं, तर त्यांची तळमळ ही असते की बाबा हो, तुम्ही सर्व काही करा, परंतु सातत्याने मनामध्ये ईश्वराचं चिंतन असू द्या, ईश्वराची आठवण असू द्या किंवा त्याचं स्मरण असू द्या, असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता त्यांना हे सांगत असताना त्यांना हेच साध्य करायला आपल्याला शिकवायचं आहे की मन जे व्यर्थच्या अनंत स्मृतीमध्ये भटकत असतं, जो तो कम्प्युटरमध्ये तो कर्सर असतो, तो बाण असतो छोटासा, तो हलत असतो, तर तो कर्सर कधी कुठे तर कधी कुठे जात असतो ना, त्याप्रमाणे आपलं मन मनाचं चालू असतं. कधी कोणता विषय उघडायचा, कधी कोणता विषय उघडायचा, हे त्याचं चालू असतं. तर याच्यामध्ये व्यर्थ जे भटकत असतं मन आपलं, त्याच्यावर जो आपला ताबा चलत नसतो आणि त्याच्यासोबत आपल्याला व्यर्थ जो सीन होतो, तर त्याच्यासाठीच आपल्याला ज्यांनी जीवन जाणलं त्या संत महापुरुषांनी अशा प्रकारचा आग्रह ठेवला किंवा हे शिकवलं आपल्याला की तुम्ही मनामध्ये ईश्वराचं स्मरण ठेवा. आता ज्यावेळेस तो बाण किंवा तो कर्सर ज्यावेळेस ईश्वराचं चिंतन करू लागेल ना, त्यावेळेस तो बाकीच्या जीवनातल्या सगळ्या हजार गोष्टी विसरतो. त्या आपल्या अनेक स्मृतीमध्ये जे व्यर्थपणाने ते मन फिरत होतं, तर त्याला एक काम मिळतं ईश्वर चिंतनाचं किंवा ईश्वर स्मरण करण्याचं. त्यावेळेस तो सगळ्या स्मृतीपासून डिस्कनेक्ट होतो किंवा त्या व्यर्थ सगळ्या धावाधावीपासून मन लांब राहतं. आणि म्हणून जे भांडार व्यर्थचं मनानं निर्माण केलेलं आहे, ज्याचा काही उपयोग नाही आणि त्याच्यामध्ये ते बिना कामाचं परेशान होतं चोवीस तास, तर त्या मनाला आता एक काम मिळालं की ईश्वराचं स्मरण करणे. आता पुन्हा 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 तो त्या ईश्वराचं स्मरण करत असताना त्याला त्याचं लक्ष ती जे ध्यान आपण म्हणतो ते लागलं दुसरीकडे. आता त्याची व्यर्थची धावपळ थांबली आणि ही व्यर्थची धावपळ थांबल्यानंतर मन ज्यावेळेस असं थोडंफार स्थिर व्हायला लागेल ईश्वर स्मरणामध्ये, त्यावेळेस आपल्याला जो हलकेपणा, शांतीचा, समाधानाचा, स्थिरतेचा अनुभव यायला लागतो ना, तो फारच अलौकिक असतो. ज्यावेळेस आपण हे प्रॅक्टिकली आपल्या जीवनामध्ये करू की सगळ्या विषयापासून आपण डिस्कनेक्ट आहेत आणि एक चिंतन आपल्याला घडतंय आणि त्याच्यामध्येच आपण मग्न आहोत, व्यग्र आहोत, तर अशा वेळेस आपल्याला एक वेगळ्या शांतीचा, वेगळ्या समाधानाचा, स्थिरतेचा, हलकेपणाचा अनुभव येतो. का बरं असं होतं? काय याच्यामध्ये समाधान आहे? का बरं शांततेचा अनुभव येतो? तर ह्याचं उत्तर सरळ आहे की अनंत स्मृतीचं ओझं आहे, व्यर्थची भटकन आहे, चोवीस तासाचं बिनाकामाचं काम ते करत आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला जडत्व अनुभवायला येत आहे. आणि मनाचं हे व्यर्थ भटकणं हीच आपली बेचैनी किंवा परेशानी आहे आणि याच्यापासून आपल्या प्रत्येकाला सुटायचं आहे, परंतु सुटायचंय कसं हेच कळत नाही. आणि म्हणून नित्य आपलं मन जर त्या ईश्वराचं चिंतन करायला लागेल, स्मरण करायला लागेल, आपलं लक्ष जर तिकडे असेल तर मात्र त्याच्या त्या विषयातून काही शीन होण्याचा विषयच नाही. कारण मन वासनेमध्ये लागलं तर शीन होत असतो आपल्याला. मन जर ईर्ष्या, द्वेष, क्रोध किंवा एक कोणतीही व्यर्थची कल्पना, कोण्याही विषयाशी मन जोडलं गेलं तर त्याचं एक ओझं, त्याची एक परेशानी, त्याने आपण कासावीसच होत असतो. म्हणून मन ज्यावेळेस ईश्वराचं चिंतन करल तर त्यावेळेस ते सगळे विषय त्याने सोडलेले असतात आणि सगळ्यात हलका, सहज आणि आपल्याला प्रसन्न करणारा विषय तो मनानं पकडला असतो आणि त्याच्यामुळे त्याच्यातून एक समाधान आणि शांतीचा आपल्याला अनुभव येतो. म्हणून ईश्वराकडे लक्ष असू द्या, त्याचं स्मरण करा. याचा अर्थच असा आहे की तुमच्या मनाला असा एक श्रेष्ठ विषय द्या, असा एक पवित्र पा मंगलमय विषय द्या की ज्याच्याने मन शांत होईल, ज्याच्याने मन स्थिर होईल, ज्याच्याने मनामध्ये जडत्व येणार नाही, आपल्याला हलकेपणा वाटेल, अशा प्रकारची एक गुरुकिल्ली, एक कला आपल्याला संत शिकवू इच्छितात. ज्या बी व्यक्तीला काम करत असताना, जाताना, येताना, बसताना, उठताना, झोपताना, सर्व जीवनातले कर्म करताना जर त्याला अशा प्रकारचं एक कला साध्य झाली किंवा मी हे सगळं करतो पण माझं लक्ष मात्र ईश्वराकडे असतं, असं तो गॅरंटीपूर्वक सांगू शकतो. अशी ज्यावेळेस त्याला स्टॅमिना त्याचा तयार होईल किंवा तसं तो परफेक्ट होईल तर त्याला कोणतंही काम करून त्याला थकवा येणार नाही, त्याला कष्ट पडणार नाहीत. कारण मनाने सतत त्या ईश्वराचं स्मरण केलेलं असतं किंवा आपलं लक्ष तिकडं असतं. मनाचे ईश्वर स्मरण ईश ईश्वराचं स्मरण करणे मनाने, याचा अर्थ काय की आपलं लक्ष त्याच्याकडे असणे. आहे आपल्याला ती ताकद, आहे आपल्यामध्ये ती क्षमता जे, तर हे अशा प्रकारे आपल्याला एक जीवनामध्ये कला अशी साध्य करायची आहे की सगळं तर काही जीवनामधल्या गोष्टी करायच्यात, पार पाडायच्यात, अनेक प्रकारच्या जबाबदाऱ्या येतात, व्यावहारिक अनेक प्रकारचे विषय आहेत, तर ह्याच्यातून पार पाडायचे, परंतु याचा आपल्याला त्रास नाही झाला पाहिजे किंवा आपल्याला बेचैनी नाही झाली पाहिजे, स्थिरता कायम आपल्याला अनुभवता आली पाहिजे. तर याच्यासाठी ही कला जबरदस्त आहे की स्वतःचं लक्षच तिकडं ठेवणे. आता कोणी म्हणेल की बाबा कोणत्या प्रकारची मूर्ती समोर धरायची किंवा कोणत्या देवाचे स्मरण करायचं किंवा कोणता मंत्र म्हणायचा का, तर याचं उत्तर अगदी सोपं आहे. कसलीच मूर्तीची गरज नाही, कसल्याच प्रकारच्या मंत्राची सुद्धा गरज नाही. फक्त आपल्या मनामध्ये आपला तो ईश्वर की ज्याची आपण वेळे काळेला आठवण करतो, स्मरण आपण काढत करतच असतो, त्याला काही रूप रेखा असावी असं नाही, फक्त तो तो म्हणून त्याच्याकडे लक्ष पाहिजे तरी चालेल, किंवा तो विशिष्ट असेल तरी चालेल. ज्या ज्या वेळेस आपल्याला संकट येतं, कठीण प्रतिकूल परिस्थितीमधून आपण जात असतो, त्यावेळेस आपण जशी हाक मारतो, जशी आठवण करतो ना, अगदी त्याप्रमाणेच एक लक्ष माझं सतत त्याच्याकडे असावं की तो माझ्या जीवनावर जणू काही बघतो आहे आणि त्याचं लक्ष आहे आणि म्हणून मी सदैव त्याच्याकडे लक्ष देऊन माझे सगळे कामं करतोय. अशा पद्धतीने आपल्याला जर जीवन जगता आलं तर जीवनामधल्या कोणत्याच गोष्टी आपल्याला कष्ट देऊ शकत नाहीत, कारण आपलं मन एकदम निर्भार राहण्याची कला शिकलेलं आहे त्याने आणि त्याच्यामुळं तो आपल्याला कष्टात परेशानीमध्ये आता पाडत नाही याचा आपल्याला अनुभव येतो. म्हणून एक चमत्कारिक अद्भुत गोष्ट आहे की सगळं करत असताना केवळ त्याच्याकडे लक्ष राहावं, त्याचं स्मरण राहावं. जसं एखादा व्यक्ती जरा बैठकीमध्ये बसलेला आहे तर लेकरंसुद्धा शांतपणाने तिथून जातात किंवा कोणीतरी मोठा माणूस आहे असं तिथं माहीत असल्यानंतर ते एक लक्ष एक बारीक तिकडं असतं आणि मग माणूस सावधपणाने स्वतःचं काम करत असतो. त्याप्रमाणे लक्ष देण्याची कला आपल्याकडे आली पाहिजे. आपण त्याप्रमाणे ईश्वराचं स्मरण ठेवण्याची कला आपल्याला आली पाहिजे. मग मात्र जीवन एक प्रकारे अद्भुत रीतीनं बदलून जातं, हे मात्र नक्की. धन्यवाद.